नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, माधवीताई या मुक्ताला बोलू लागतात, मुक्ता माझं चुकलं, तू नाही म्हणत होतीस तरी मी तुझ्या मागे लागली, असं की मला माझी मुलगीच जड झाली होती. खरंच मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं केलं, असं बोलत ते खूप रडत असतात. त्यावेळी ते हात जोडून मुक्ताला बोलू लागतात, मुक्ता खरंच मला माफ कर. त्यावेळी मुक्ता बोलू लागते, अगं आई तू माफी मागायची काहीच गरज नाही, अगं जे झालं ते छानच होणार, तू तर माझ्या सुखाचा विचार केला होतास ना. त्यावेळी ती बोलू लागते की हो, मी सुखाचाच विचार केला होता, मला वाटायचं की सगळं छान होणार, सुखात राहणार माझी मुलगी, पण पुन्हा एकदा तिच्या आयुष्यात विश्वासघातच आला. त्यावेळी ती बोलू लागते, या चुकीची भरपाई मी कधीच करू शकत नाही गं मुक्ता, मी खरंच तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, माफ कर मला. त्यावेळी मुक्ता ही माधवीताईंना बोलू लागते, अगं आई तू एक विचार कर, तू जे केलंस ते माझ्या मनाचाच विचार करून केलास ना. त्यावेळी माधवीताई बोलतात, हो गं बाळा, तुझ्याच मनाचा विचार करून केला. त्यावेळी मुक्ताही बोलू लागते, अगं मग तू अशी का स्वतःला दोष ठरवतेस, अगं माझं जे झालं ते खूप चांगलंच झालं, अगं मला सई माऊसारखी मुलगी मिळाली, या लग्नानंतर मी आई झाली, कोणीतरी मला आई अशी हाक मारतंय, आणि काय हवंय गं वेगळं, मला हेच हवं होतं ना, अख्खं आयुष्य माझं बदलून गेलं आहे. ती हसली की मला बरं वाटतं, ती रडली की मला वाईट वाटतं, पण ज्यावेळी ती मुक्ताई अशी हाक मारते ना त्यावेळीनंतर जे समाधान मिळतं ना ते मी कोणालाच सांगू शकत नाही. अगं मला फक्त माझी सई माझ्याबरोबर हवी आहे, ती फक्त माझ्यापासून दूर जायला नको, सईचा आनंद तोच माझा आनंद आहे. मला आयुष्यभर तिने मुक्ताई असं हाक मारावं आणि आयुष्यभर मी तिला प्रेम देत राहणार, त्यापेक्षा मला दुसरं काहीच नको आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कार्तिका सावनीला बोलू लागतो, वहिनी तुम्ही तर पास्टपेक्षाही जास्त सुंदर दिसू लागला आहात. त्यावेळी सावनीही बोलू लागते, मग तुम्हीही बदलला नाही आहात कार्तिकराव, अहो जिथे जिथे हिरवळ शोधण्याची सवय तुमची अजूनही गेली नाही आणि दुबईच्या वाळवंटात सुद्धा गेली नव्हती. हे ऐकताच कार्तिकला धक्काच बसतो. त्यावेळी ती बोलू लागते, बरोबर ना, दुबईत जाऊन काय झेंडे लावलेत, कसं काय त्या मुलीला गंडवलं, तिला प्रेमात पाडलं, प्रेमाचं नाटक केलं आणि तुम्हाला हवं जे ते मिळालं. त्यानंतर कसं काय त्या मुलीला स्वतःपासून बाजूला केलं, हात वर केलात आणि इंडियात आलात आणि इकडे आलात नंतरही उलट सुलट सांगून सगळ्यांची सिंपत्ती मिळवली. तुम्ही तर हेच करू शकता ना. त्यावेळी ती बोलू लागते, बावळट मुक्ता, अहो यांच्यावर विश्वास ठेवून आपले पंधरा लाखाचे दागिने विकत होती हर्ष, आणि अजूनही हा नीच माणूस तसाच नीच आहे आणि तो वेगळं काही करूच शकत नाही. हे ऐकताच त्याला खूप राग येत असतो, मात्र तो खूप शांतपणे तिथेच उभा असतो. त्यावेळी तो विचारू लागतो, पण तुम्हाला हे वहिनी सगळं कसं काय कळलं? त्यावेळी सावनी बोलू लागते, मी बोलले होते ना काही हिशोब चुकते करायचे आहेत, म्हणूनच बऱ्याच गोष्टींच्या खबरी ठेवाव्याच लागतात.
त्या घरातली व्यक्ती काय करते काय नाही हे सगळ्या गोष्टी मला ठेवाव्याच लागतात. तरी सावनी ही कार्तिकला बोलू लागते, खरं तर आता मुक्ताला तुमची जास्त गरज आहे. काय आहे माहिती आहे, आयुष्यात तिच्या प्रेमच नाही, नवरा असू नवऱ्यासारखा वागत नाही आणि आधारही नाही आहे तिला. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्हीच पुढे होऊन तिला आधार का नाही देत? ते ऐकून कार्तिका सावनीजवळ पाहतच बसतो. तरी हर्षवर्धन हा सावनीला विचारू लागतो, सावनी हा कार्तिक नक्की आपल्याला मदत करायला तयार होणार आहे ना? तरी सावनी बोलते, हो का नाही करणार, विचारा ना त्याला. तितक्यातच कार्तिकही विचार करू लागतो. त्यानंतर कार्तिक हा सावनीला बोलू लागतो, वहिनी तुम्ही जे हवं ते मला जर दिलात तर मी मदत का नाही करणार? तुम्ही हवं ते मला द्या, मग मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. असं बोलता सावनी बोलते, हो ते तर मी देणारच आहे. अरे पण तू ते दिल्याशिवाय नाहीच काम करणार ना, कारण तुझी निष्पणा अजूनही कमी झालीच नाही आहे. तुला काय हवं ते मला चांगलंच माहिती आहे. त्यावेळी सावनी लगेचच आपली पर्स घेते आणि त्या पर्समधले पैसे काढते आणि हर्षवर्धनच्या परवानगीने ते कार्तिकच्या हातात देते. त्यावेळी कार्तिकच्या हातात पैसे देत असताना कार्तिक ते पैसे पाहून खूप खुश झालेला असतो आणि पैसे किती आहेत हे तो पाहत असतो. तितक्यातच हर्षवर्धन बोलू लागतो, या पैशाची हवा डोक्यात जाऊ देऊ नकोस, तुझ्या डोक्यात काय आहे ना आणि काय करायचं आहे हे डोक्यात ठेव. तितक्यातच सावनी बोलू लागते, हो मी त्याला बोललेच आहे, तू मुक्ताला तुझ्या आधाराची गरज आहे आणि तिला आधार द्यायचा आहे. असा आधार द्यायचा आहे की तिचं लग्न मोडायचं कारण हा आधारच ठरला पाहिजे. त्यावेळी सावनीचं हे बोलणं ऐकून कार्तिक बोलतो, हो तुम्हाला जसं करायचं आहे, जसं काम करून माझ्याकडून पाहिजे आहे ते मी नक्कीच करणार आहे, फक्त एवढं लक्षात ठेवा. त्यावेळी सावनी बोलते, हो अजून पैसे द्यायला मी तयार आहे, फक्त मी सांगितलेलं काम पूर्ण व्हायला पाहिजे. मुक्ताचं आयुष्य आता बर्बाद होणार या विचाराने सावनी खूप खुश झालेली असते. तर दुसरीकडे मुक्ताही आईचा निरोप घेते आणि घरी जाते. त्यावेळी माधवीताई या मनाशीच बोलू लागतात, हे काय चाललंय? सागरराव तर म्हणाले होते मी सगळं ठीक करेन, जमणार का त्यांना? मुक्ताचा विश्वास ते जिंकू शकतील का? माझ्या मुलीच्या आयुष्यातलं प्रेम परत येईल का? स्वामी तुम्हीच काहीतरी चमत्कार करा आणि त्या दोघांना एकत्र आणा, प्लीज माझ्या मुलीचा संसार सुखाने होऊन देत, अशी ती देवाजवळ प्रार्थना करत असतात. तर दुसरीकडे इंद्राताई आणि स्वाती जेवण करत असतात. तर कार्तिक हा सगळ्यांजवळ पाहतच बसलेला असतो. तितक्यातच तिथे मुक्ता येते. मुक्ताला पाहून कार्तिक तिच्याजवळ पाहत असतो. तर इंद्राताई बोलू लागतात, बघितलंस का स्वाती, ग आपल्या घरात चमत्कार झाला बघ, अहो डॉक्टर बाई आल्यात आपल्या घरी. त्यावेळी स्वाती बोलू लागते, अगं मम्मी तू असं का बोलतेस? त्यावेळी मुक्ता बोलू लागते, अहो मम्मी मी तुमच्यासाठी मदत करण्यासाठीच लवकर आली आहे. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, अगं मग सागरला पण घेऊन यायचं होतं ना, सागर पण तुझ्या मागे मागेच गेला होता. त्यावेळी इंद्राताई बोलतात, जर मदत करायचीच असेल ना तर ते व्यक्ती किंवा माणूस मदत करतो असं सांगत नाही, वाटत असेल ना तर मनापासून मदत करतो. तर मुक्ताही शांतपणे घरात येते. त्यावेळी इंद्राताई या स्वातीला बोलू लागतात, स्वाती जर हिचं लग्न सागरसोबत झालंच नसतं ना तर ह्या मुलीला मी कधी घरात घेतलंच नसतं. अगं जी मुलगी आपली घरही सांभाळू शकत नाही. त्यावेळी सगळं ऐकून कार्तिकला हसायला येत असतं.
त्यावेळी ती बोलू लागते, जर सई नसती ना तर ह्या मुलीला मी घरातही ठेवलं नसतं, पण काय करणार, माझी सईच हिच्या मागे मागे पुढे करत राहते आणि सागऱ्याचं लग्न झालं नसतं ना तर बरं झालं असतं या मुलीसोबत. पाहावं तेव्हा आईशीकडे जाऊनच बसते. त्यावेळी स्वाती बोलत असते, अगं मम्मी मी सुद्धा आहेच ना गं तुझ्याकडे. त्यावेळी इंद्राताई या स्वातीची बाजू घेत बोलू लागतात, अगं तू आता किती वर्षानंतर दुबईतून आली आहेस, ही तर रोजच तिथे जात असते, घरातली कामं आवरली की गेली आईशीजवळ, हिला काय घरात माशाचे काटे टोचतात का? त्यावेळी स्वाती बोलू लागते, अगं मम्मी ती खूप दमली असेल. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, कशाने, भाज्या करून का? अगं मला वाटलं होतं ही थोड्याच दिवसात मासे मटण करायला शिकेल आणि मला आराम मिळेल, पण नाही, शेवटी काय इंद्रेच्या नशिबात तेच आहे. त्यावेळी स्वाती बोलू लागते, अगं मम्मी तू जाऊन बस बघू, मी करते सगळं. तर हे सगळं पाहून कार्तिकला मजा येत असते. तर मुक्ता ही रडतच रूममध्ये येते आणि ती खूप हतबल झालेली असते, तिला खूप वाईट वाटत असतं, घडलेलं सगळं आठवू लागतं. त्यावेळी इंदिराताई बोललेल्या होत्या की हिला मी सून करून घेतलंही नसतं, माझी सई जर हिच्या मागे मागे फिरत नसती तर हिला मी कधीच घराच्या बाहेर काढलं असतं. नंतर सागरनेही आपलं प्रेम नाही हे ज्यावेळी होळीच्यामध्ये सांगितलं ते सगळे क्षण तिला आठवू लागतात आणि ती खूप इमोशनल झालेली असते, खूप रडत असते, तिला काय करावं हेही सुचत नसतं. आणि याच संधीचा फायदा घेऊन कार्तिक तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन येतो. कार्तिक हा लिंबू पाणी हळूच बाजूला ठेवतो आणि मुक्ताशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो. तो मुक्ताच्या जवळ बसतो आणि मुक्ताला बोलू लागतो, वहिनी अहो जे झालं ना ते सोडून द्या. अहो त्यावेळी मुक्ता विचारू लागते, अहो तुम्हाला काही हवं आहे का? त्यावेळी कार्तिक हा तिच्या खांद्यावर हात ठेवून बोलू लागतो, हो हवं आहे तुमचं हसू. अहो कशाला एवढं दुःखात राहताय, सगळ्यांची दुःख दूर करता तुम्ही, कळत नाही का आम्हाला? मग आणि तुम्ही जर असे दुःखात राहिला तर आम्हाला चालणार आहे का? आणि हो जे काही होळीत घडलं ते सगळं मला समजलं. ते ऐकून मुक्ताला आश्चर्यच वाटतं. कार्तिक हा मुद्दामहून सागरला दोष देऊ लागतो. त्यावेळी तो बोलू लागतो, तुमच्यासारखी सुंदर प्रामाणिक मुली इशी त्याने कसं वागायला हवं होतं, तुमच्या पद्धती वेगळ्या यांच्या पद्धती वेगळ्या, तरीही तुम्ही सांभाळून घेता, खरंच मला ज- लाज वाटते. लाज तर सागरला वाटायला हवी, त्याने जे केलं आहे ते खरंच चुकलं आहे. वहिनी मी तुम्हाला खरंच सांगू का? असं बोलून तो मुक्ताचा हात हातात घेत बोलू लागतो, वहिनी मी जर सागरच्या जागेवर असतो ना तर असा कधी वागलोच नसतो, खूप प्रेम दिलं असतं, खूप सांभाळून घेतलं असतं. हे पाहून मुक्ताला खूप राग येतो आणि मुक्ता आपला हात बाजूला घेते आणि उठून बाजूला उभी राहते. त्यावेळी तो बोलू लागतो, अहो वहिनी ऐकून तरी घ्या, सगळं ठीक होईल. अहो तुम्ही आमच्यासाठी दागिने विकायला निघालात, मग मी तुमच्यासाठी लिंबू पण नाही का आणू शकत? असं म्हणून तो पुन्हा एकदा मुक्ताच्या खांद्यावर हात ठेवतो. तरी मुक्ताला अनकम्फर्टेबल वाटत असतं म्हणून ती लगेचच त्यांच्यापासून दा लांब होण्याचा प्रयत्न करते. तरी कार्तिक बोलू लागतो, वहिनी रिलॅक्स. असं बोलून तो लिंबू पाणी घेऊन येतो आणि बोलू लागतो, वहिनी हे घ्या लिंबू पाणी घ्या, म्हणजे तुमचा थकवा दूर होईल. तरी मुक्ता बोलू लागते, नाही नाही मला हे लिंबू पाणी वगैरे नको आहे आणि हे जर मम्मींना समजलं ना तर मम्मी तुमच्यावर चिडतील. तरी कार्तिक बोलू लागतो, म्हणजे तुम्हाला माझीही काळजी आहे का?
आणि तो मुद्दामून मुक्ताला लिंबू सरबत भरवण्याचा प्रयत्न करतो. तितक्यातच मुक्ता बोलते, नाही नाही माझं मी घेईन. तर कार्तिक हा तिला मागून जाऊन हात पकडणार, तितक्यातच तिथे सई आलेली असते. त्यावेळी सईला पाहून कार्तिकला धक्काच बसतो. त्यावेळी कार्तिक हा मुद्दामून बोलू लागतो, काय गंमत झाली सई माऊ, मलाही सांगशील का? त्यावेळी सई बोलते, नाही, ते दोघांचं आमचं सिक्रेट आहे. त्यावेळी कार्तिक पुन्हा एकदा मुक्ताशी जवळीक साधणार. सई ही कार्तिकजवळ रागाने पाहते. त्यावेळी कार्तिक मात्र तिथून निघून जातो. तर मुक्ता ही आपलं दुःख बाजूला ठेवते आणि साई सईला विचारू लागते, सई बाळा आज काय घडलं स्कूलमध्ये सांग मला. त्यावेळी ती बोलू लागते, अगं मुक्ताई आज मी टिफिनच खाल्ला नाही. ते मुक्ता विचारू लागते, काय झालं, टिफिन का नाही खालास, टिफिन सांडला का तुझा किंवा काही झालं का? त्यावेळी ती बोलू लागते, नाही ना अगं माझ्या फ्रेंड्सनी खाल्ला. त्यावेळी ती बोलते, का? तर त्यांना तुझ्या हातची पुरणपोळी जास्त आवडली होती. तर सागर हे सगळं बाहेरून ऐकत असतो. त्यावेळी तो बोलतो की काही झालं तरी मला आज मुक्ताला मनवावंच लागणार, पण माझे सगळे प्लॅन हे फे फेलच जात आहेत. त्यासाठी आता एकच उपाय आहे, मला सहीची मदत घ्यावीच लागेल, कारण मुक्तांच्या मनापर्यंत पोचण्याचा एकच मार्ग आहे तो म्हणजे सही. तर सई आणि मुक्ताच्या गोष्टी चालू असतात. तितक्यातच सागर आतमध्ये येतो. त्यावेळी सईला बोलू लागतो, सई मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर मुक्ता रागानेच तिथून निघून जाते. तर सागर सईला बोलू लागतो, सई मला तुझी खरंच मदत हवी आहे. त्यावेळी सई बोलू लागते, काय मदत हवी आहे? त्यावेळी सागर बोलू लागतो, मुक्ताई माझ्यावर नाराज आहे कारण मी कामच तसं केलं आहे, पण आता काही करून त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मला परत आणायचं आहे, करशील का मदत? त्यावेळी सई बोलू लागते, पण माझी एक कंडिशन आहे. त्यावेळी सागर बोलतो, काय बोल ना. त्यावेळी सई बोलू लागते, या विकेंडला मला आणि मुक्ताईला तू शॉपिंगला घेऊन जायचं. त्यावेळी सागर बोलतो, एवढंच ना, मी तुला हवी तेवढी शॉपिंग करून द्यायला तयार आहे. दुसरीकडे पाहायला मिळतं, सावनी ही ऑफिसचे डॉक्युमेंट पाहत असते. त्यावेळी ती सर्व डॉक्युमेंट अस्ताव्यस्त करते आणि बोलू लागते, मला मला चार वाजता बोलवतो का हा सागर? येते मी, नक्की येईन, तू जेव्हा सांगशील तेव्हा मी येणार आहे, जेवढा त्रास द्यायचा आहे तेवढा दे, पण तुला या सगळ्याची किंमत मोजावीच लागणार आहे सागर. अरे आज मला तू त्रास देतोयस, एक ना एक दिवस असा येईल ना की मी तुला त्रास देणार आहे. तितक्यातच तिथे आदित्य येतो आणि मम्माला बोलू लागतो, मम्मा अगं मला सांग, तू त्यावेळी घर का सोडलं होतंस आणि तुला ते घर सोडताना काहीच वाटलं नाही का? आणि त्या घरात तू ज्यावेळी राहायचीस त्यावेळी तुला कसं वाटायचं? त्यावेळी सावनीही आदित्यला बोलू लागते, आदित्य हे काय प्रश्न विचारतोयस तू? त्यावेळी आदित्य बोलतो, हो मम्मा, अगं मी ज्यावेळी त्या घरात गेलो ना त्यावेळी सर्वजण खूप खुश होतात आणि मी ज्यावेळी तिथून निघतो ना तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं वाटू लागतं, पण तू जेव्हा ते घर सोडलं तेव्हा तुला त्यांनी थांबवलं नाही का? आदित्यचे हे प्रश्न ऐकून सावनीला खूप राग येऊ लागतो. ती बोलते की जा आणि टी व्ही बघ, हे फालतूचे प्रश्न मला नको विचारूस. हे ऐकताच आदित्यला खूप वाईट वाटतं आणि तो रडतच टी व्ही बघण्यासाठी निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सईही सगळ्यांना आवाज देत बोलू लागते, प्लीज बाहेर या, आजी आजोबा आतू सगळ्यांनी बाहेर या. त्यावेळी सर्वजण बाहेर येतात आणि विचारू लागतात, अगं सई माऊ काय झालंय? तरी आज सई बोलू लागते, आज आपण पार्टी करायची आहे. तितक्यातच सागर सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन आलेला असतो. त्यावेळी सई बोलते, मुक्ताई आलीस तू पण? त्यावेळी ती बोलते, पप्पा ती बघा मुक्ताई पण आली. त्यावेळी सागर हा मुक्ताजवळ जात बोलू लागतो, हे घ्या तुमच्यासाठी आईस्क्रीम, तुम्हाला जसं आवडतं ना तसं स्पेशल वितळलेलं आईस्क्रीम.
तर मी मुक्ताही मोठ्यानेच बोलते, नको आहे मला. मात्र सर्वजण तिथे आहेत हे विचार करून मुक्ता बोलू लागते, नाही म्हणजे मला सर्दी झाली आहे ना आणि त्रास होतोय त्यामुळे नको. त्यावेळी स्वातीही मुक्ताला बोलू लागते, ओके आईस्क्रीम नको खाऊस पण आमच्यासोबत बस तरी, म्हणजे गप्पा तरी होतील ना. तितक्यातच कार्तिक पुन्हा एकदा सगळ्यांना दाखवण्यासाठी नाटक करत बोलू लागतो, स्वाती मला आईस्क्रीम भरव ना. त्यावेळी स्वाती आईस्क्रीम भरवताच मुक्ताला सई बोलू लागते, मुक्ता आई तू पण भरव ना पप्पाला आईस्क्रीम. त्यावेळी मुक्ता ही नाईलाजाने येते आणि सागरला आईस्क्रीम भरवते. त्यावेळी सई ही कोमल आतुला त्यांचा फोटो काढायला सांगते. त्यानंतर सागरही मुक्ताला आईस्क्रीम भरवणार. तितक्यातच मुक्ता बोलू लागते, नाही नाही मला सर्दी झाली असं बोलून ती शिंकते आणि निघून जाते. त्यावेळी इंद्राताई बोलू लागतात, झालं हिचं, एवढं आईस्क्रीम खाऊन तिला काय जास्त सर्दी होणार होती का? माझ्या मुलाच्या आयुष्यात सुखच नाही. त्यावेळी सागरलाही खूप वाईट वाटलेलं असतं. तर पुढील भागात पाहायला मिळतं, सावनी ही हर्षवर्धनला बोलत असते, तो कार्तिक म्हणजे कार्तिक नाही आहे, वाळवी आहे वाळवी. घरातल्या नात्यांना असा पोखरून घालवेन ना, तू बघतच राहा. त्यावेळी सावनीचं हे बोलणं ऐकून हर्षवर्धनला खूप आनंद होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही अंधारातच बाहेर आलेली असते आणि त्याच गोष्टीचा फायदा घेत तिथे कार्तिकही आलेला असतो. त्यावेळी कार्तिक हा मागूनच मुक्ताला मिठी मारतो. त्यावेळी मुक्ताही मोठमोठ्याने सोडवा मला असं बोलत असते, कोण आहात सोडा ना मला. तर मुक्ताही कार्तिकला मोठ्यानेच ढकलून देते बाजूला. तितक्यातच लाईट ऑन होतात तर पाहते तर तो कार्तिक असतो. मुक्ताने आपल्याला पाहिलं या गोष्टीने कार्तिकही खूप घाबरून गेलेला असतो. तर कार्तिकला पाहून मुक्ताला धक्काच बसतो. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.